Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता निर्माण होऊ नये यासाठी राज्य सरकार दक्ष राहील. ओबीसींवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होणार नाही अशीच ठाम भूमिका सरकार घेईल, असे आश्वासन भाजप नेत्या व केंद्रीय मंत्री पंकजा मुंडे यांनी दिले. गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळख देण्याचा प्रश्न राज्यात गाजत आहे. त्यावरून ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या गळतीबाबत भीती व्यक्त होत आहे. यावर भाष्य करताना पंकजा मुंडे म्हणाल्या की मराठा समाजाच्या भावना आम्ही समजतो, परंतु त्याचबरोबर ओबीसी समाजाचे हक्कही तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी सरकार घेईल. त्यांनी पुढे सांगितले की आरक्षण ही अत्यंत संवेदनशील बाब आहे. त्यामुळे सरकार सर्व कायदेशीर बाबींचा विचार करून सामाजिक समतोल बिघडणार नाही अशा पद्धतीने निर्णय घेणार आहे. ओबीसींच्या वाट्याला येणारे आरक्षण अबाधित राहील. मराठा समाजालाही न्याय मिळवून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. दोन्ही समाजामध्ये संघर्ष होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे, असे त्या म्हणाल्या. पंकजा मुंडे यांनी यावेळी ओबीसी समाजाला आवाहन केले की सरकारला सरकारवर विश्वास ठेवा, कुणाच्याही हक्कावर गदा आणली जाणार नाही. न्याय, समता आणि संतुलन या तत्वावरच पुढील वाटचाल होईल. महेश वरवटे, दैनिक आरंभ पर्व, पुणे.
सुंदर अशा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. पुणे आपलं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि कसबा पेठच्या गणपतीचं दर्शन करूनच सगळ्या आरत्यांना मी सुरुवात करते. हा मानाचा आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे मी आलेली आहे. सर्व भाविकांना गणेश चतुर्थीच्या आणि पूर्ण गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.
काय मागितलं बाप्पांकडं?
बाप्पांकडे काही नाही मागितलं, सर्वांना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे आणि राज्याचं चांगलं कर.
ताई, आरक्षणाचा विषय अखेर मार्गी लागलाय. तर देवेंद्रजींनी जो जी आर काढला किंवा महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढला, मराठवाड्यातली मराठवाड्यातील जो मराठा समाज आहे त्यांना फायदा होणार, पण एकीकडे ओबीसी समाज याला विरोध करतात. जे ओबीसी नेते आहेत, भुजबळांनी मंडळ मंत्रिमंडळ बहिष्कार, तुम्ही देखील खूप दिवसांपासून हा सगळा अभ्यास बघताय, जवळून मराठवाड्याचे नेते आहात, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या जी आर नंतर?
मला जे वाटतं ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटतंय, उद्याही वाटेल, त्याच्यात काही बदल नाही. माझा एवढंच म्हणणं आहे की आर्थिक मागासलेपण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासलेपण हा एक वेगळा विषय आहे. मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक असा जी आर दिलाय जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केलेली आहे जेणेकरून ओबीसीवर अन्याय होणार नाही, असेही पावले उचलले जाणार नाही. तर असा सुवर्ण मध्य गाठता आला बाप्पाच्या चरणी तर प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टीतून सामान्य माणसाची, नागरिकांची सुटका होऊन सगळे समाज आनंदाने नांदावे हा प्रयत्न करते. पण मी सामाजिक मागासले असणाऱ्या ओबीसींवर अन्याय होऊ नये अशाच प्रकारची भूमिका सरकार घेईल, संविधान घेईल असा मला विश्वास आहे.
पण ताई, या जी आर मुळे ओबीसीच्या आरक्षण संपलं असं ओबीसी नेते प्रतिक्रिया देतात हे.
असं असं त्या जी आर मध्ये जी कमिटी मराठा आरक्षणाचं कामकाज बघत होती त्यांना त्यांचं असं म्हणणं नाही आहे. आम्ही ते तपासून पाहू. तसं असेल तर दोन महिन्याचा वेळ आहे आम्हालाही कमिटीला अभ्यास करायला. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही याचा नक्कीच आमचा शब्द ओबीसींना असणार.
ठीक आहे, thank.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.